गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात? I hope तुम्ही सगळे निरोगी, आनंदी आणि समाधानी आहात. आज मी तुमच्यासोबत माझी संडेची सकाळ कशी असते, माझं संडेचं सकाळचं लेझी आणि कोझी रुटीन कसं असतं ना, ते शेअर करणार आहे. खूप साधं रुटीन असतं हो. खरं तर आज माझी तब्येत चांगली नाही आहे. वातावरण सारखं बदलतं ना, मग त्यामुळे काय होतं, सर्दी, खोकला, ताप हे रुटीन आजार होतातच. अगदी मुलं आत्ताच बरी झाली आणि मला आता थोडंफार सुरू झालं आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा खरखरीत येऊ शकतो हा. पण एनिवेज, माझी संडेची सकाळ ही थोडीशी आरामदायी असते, कारण सगळ्यांना घरातल्यांना सुट्टी असते आणि मग जेवणाची, नाश्त्याची काहीच गडबड नसते माझ्या मागे. त्यामुळे मी थोडंसं उशिरा उठते. बाकी सगळे थोडं माझ्यापेक्षा आणखी जास्त झोपतात, त्यामुळे थोडा वेळ माझा मला मिळतो. मग अशा वेळेस मी छान माझ्यासाठी कडक चहा करून पिते. असा आलं घातलेला चहा कोणाकोणाला आवडतो कमेंट करून सांगा हां. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून बघत आहात हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं शहर कुठलंही असो, चहा सगळ्यांचाच फेवरेट असणार. मला मात्र उठल्या उठल्या चहा हा लागतोच. चहा घेतेच तोवर बेल वाजली. आणि 2-3 दिवसापासून मी ज्या गोष्टीची वाट बघत होते ना, ती शेवटी झालीच. मी एक वस्तू ऑनलाईन ऑर्डर केली होती, जी वस्तू खूप उपयोगी आहे खरं तर, आणि त्याची मला तरी खूप गरज आहे. आणि मला तरी असं वाटतं की माझ्यासारखे अनेक लोक असतील ज्यांना ही वस्तू खूप उपयोगी पडेल. म्हणजे बघा, जेव्हा वातावरण खूप कोरडं असतं ना, मग तो हिवाळा किंवा उन्हाळा असो, अशा वेळेस ना आपल्याकडे खूप वातावरण कोरडं होतं आणि मग आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो, आपलं नाक कोरडं पडत राहतं आणि त्यामुळे ना नाकाला खूप दुखल्यासारखं होतं. तर अशा वेळेस ना हे जे ह्युमिडिफायर आहे ते खूप कामी येतं. मी ते ऑर्डर केलं आणि ते आता आलं आहे. मी स्वतः वापरून बघणार आहे. तुम्हाला कुणाला जर हे घ्यायचं असेल ना, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. ते कसं वापरायचं ना हे मी नक्की सांगेन. आलेल्या पार्सलचं अनबॉक्सिंग करून झालेलं आहे. वस्तू मनासारखी मिळालेली आहे, त्यामुळे थोडीशी खुशच होते मी. आता म्हणलं नाश्ता बनवून घ्यावा मुलांसाठी, कारण आता एक 10-15 मिनिटात मुलं नक्कीच उठतील आणि मग भूक लागली भूक लागली असं सारखं मागे म्हणतील. त्यापेक्षा उठायच्या आधीच थोडंसं बनवून ठेवलं ना, तर मग त्यांची आंघोळ होईपर्यंत नाश्ता रेडी राहतो आणि मग मुलांना लगेच खायला मिळतो.
आता म्हणलं संडेच आहे तर मग थोडंसं नाश्त्यामध्ये आज थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स घेऊयात. त्यासाठी मी आज थोडासा एक फॅन्सी नाश्ता बनवायचं ठरवलं. आता फॅन्सी म्हणजे काय? फॅन्सी म्हणजे काहीही याच्यात अनहेल्दी नाही आहे बरं का. ह्याच्यात मी ज्या काही भाज्या घातल्या आहेत त्या खूप छान, एक तर दिसायला छान दिसतात म्हणजे रंगीत, जसं की लाल, पिवळी शिमला मिरची आणि हिरव्यामध्ये मी पालक घेतला. छान स्वच्छ धुवून ह्या भाज्या घेतल्या आणि बारीक चिरूनही घेतल्या आणि याच्यामध्ये मी थोडासा टॉमॅटोसुद्धा घातला आहे बरं का. आता माझ्या मुलांना ना कांदा आवडत नाही म्हणून मी काही याच्यामध्ये कांदा घातला नाही आहे, पण तुम्हाला जर कांदा, हिरवी मिरची आवडत असेल ना तर तुम्ही नक्की घाला, त्यामुळे ना आणखी छान टेस्ट येईल. पण आता थोडंफार आपल्या मुलांच्या चॉईसचं आपल्याला बनवावं लागतं, त्यामुळे ना आपण थोडंसं इकडे तिकडे रेसिपी नक्कीच करू शकतो. आता जी ही रेसिपी आहे ना याला असं काही खास नाव नाही आहे, पण याच्या लुक्सवरून ना मी याला एग नेस्ट असं नाव देणार आहे. तर सिंपल ही रेसिपी अगदी छान सुरेख रंगीत दिसते आणि खायला अतिशय चवदार लागते आणि त्यातल्या त्यात खूप हेल्दीही आहे आणि बनवायला खूप सोपी. आता तुम्हीच बघा ना, यात आपण एवढ्या छान भाज्या टाकलेल्या आहेत, म्हणजे खूप सारं फायबर आहे, अंडा आहे, म्हणजे याच्यात प्रोटीन पण आहे आणि याच्यात ना मी बाइंडिंगसाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि 1 चमचा मैदा टाकलेला आहे बरं का, आणि चवीपुरतं मीठ आणि ब्लॅक पेपर पावडर याच्यामध्ये मी टाकली आहे. जर तुम्हाला आवडत असतील ना तर तुम्ही थोडंफार चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट किंवा हिरव्या मिरच्या बारीक चिरूनही याच्यामध्ये टाकू शकता. आता मी काय केलं आहे, नॉनस्टिक पॅनवरती ना हलकंसं तेल लावून घेतलं आहे. यात जास्त तेल वापरायची खरंच गरज नाही आहे. आणि मग हे जे बॅटर आपण बनवलं ते हलकं असं दोन साईडला पसरवून घेतलं आणि मध्ये ना असं थोडंसं हे बघा, हे असं ना थोडंसं होल करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं याला एक छान रूप द्यायचं आहे ना, म्हणून मी हे सगळं करते आहे. आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा शिजण्यासाठी झाकण ठेवायचं आणि मग शिजल्या ना की मग थोडंसं असं त्याला पलटी करून एक आणखी 5 मिनटं शिजू द्यायचं या पद्धतीने. आता बघा भाज्या थोड्याफार शिजल्या ना की आपण परत एकदा वरच्या साईडने त्याला पलटी करून घेऊयात. याच्यानंतर ना मी काय केलं, 2 अंडी एका वाटीमध्ये फोडून घेतली आणि मग त्यातलं जे पिवळं बलक असतं ना ते बलक जे आहे ते मी असं त्या होलवरती ठेवलं. त्यामुळे ना याला एका नेस्टचं स्वरूप आले बघा, खूप छान दिसतं आणि दिसायला पण छान आणि चवीला पण खूप छान लागतं. तर त्या बल्कवरती थोडंसं ब्लॅक पेपर पावडर आणि थोडंसं मीठ मी टाकलेलं आहे. बरं, हे अंडं तुम्ही असंच खाऊ शकता, हाफ कुक म्हणतो आपण, सनी साईडअप म्हणतो अशा प्रकारे, किंवा तुम्ही त्याला परत एकदा पलटी करून दोन्ही बाजूंनी शिजवून खाऊ शकता. आता याच्यासोबत जर तुम्हाला ब्रेड आवडत असेल ना तर नक्की असा ब्रेड थोडासा क्रिस्पी गरम करून खा, किंवा ज्यांचा डाएट चालू आहे ना त्यांनी हे असंच खाल्लं तरी खूप टेस्टी लागतं. चला तर मग आजचा संडे मीही एन्जॉय करते आणि तुम्हीही करा. Bye bye.